हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हा सेट बघणार आहे, ज्वेलरी सेट म्हणू शकता तुम्ही त्याला. एक Hairband आहे ज्याच्यात असा खूप सुंदर मोठ्याही मुली लावू शकतील कॉलेजच्या वगैरे अशा. ही सुंदरसे Earrings आहे, यात मी फक्त इयरिंगचे बेस घालायचे आहेत आणि ही कीचेन आहे. तर मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा सेट करायला. जसे मी मोती इथे लावले आहेत तसेच तुम्ही इथे सुद्धा लावू शकता कानातल्याला, पण ते लहान मोती पाहिजे थोडे, हे मोठेच होते माझं म्हणून मी नाही लावले. तसंच तुम्ही याच्यावरही मध्ये एक एक मोती लावू शकता. तर इतका सुंदर हा सेट खूप आवडेल तुम्हाला. आवडला असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन आपण हे पॅटर्न बघू. तुम्हाला जर लहान मुलींसाठी करायचं असेल तर जसे मी इथे 8 फुलं केले त्याऐवजी तुम्ही 6 फुलांचं सुद्धा किंवा 6 ग्रॅनी स्क्वेअरचा Hairband करू शकता. कानातली समजा लहान मुलींसाठी, लहान मुली अशी कानातली घालतही नाही म्हणा, किंवा लहान साईजमध्ये करायचं असेल तर तुम्ही दोऱ्याची सुद्धा करू शकता. चला तर मग पटकन आपण याचा पॅटर्न बघूया. यासाठी मी हे 2 रंग वापरले, एक ऑफ व्हाईट आहे आणि एक असा छान अबोली कलर आहे. तर ही बर्नॅट सॉफ्टी बेबी म्हणून वूल येते इथे, अगदी सॉफ्ट आहे आणि अक्षरशः बेबीसाठीच असल्यासारखी आहे, खूप छान. पण आपल्या वर्धमानशी त्याची विड्थ वगैरे मॅचिंग होते, साधारण तशीच जाड आहे. नाहीतर बाकीच्या जर लोकरी इतर रेड हार्ट वगैरे घेतल्या तर त्या बऱ्याच जाड येतात, मग आपलं सगळं गणित चुकतं. म्हणून मी ही लोकर वापरते इथे की जी अगदी आपल्या वर्धमानशी मॅच करते. म्हणजे जसं तुम्हाला इथे ही 25-30 ग्रॅम लागली तर तिथेही तुम्हाला 30 ग्रॅममध्ये हे होऊन जाईल सगळा सेट. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे. चला आपण सुई घेतली यासाठी 1.75 आणि आपण सुरू करू. तर सुरुवात करू आपण मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करून. दोरा लपेटून हातावर मॅजिक लूप बनवलं. 12 डबल क्रोशे करायचे म्हणजे पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेन करणार आपण, 1 2 3. आणि दोऱ्याचा वेढा घेऊन रिंगमध्ये टाका, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3चे 2, 2चा 1, असे 11 डबल क्रोशे करा. पहिला 3 चेनचा आहेच म्हणजे 12 होतील आपले. 12 डबल क्रोशे झाल्यावर मॅजिक लूप बंद करा आणि पहिल्या डबल क्रोशेशी <clears throat> slip स्टिचनी जोडून घ्या. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा होता त्यामुळे या तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ.
आता आपण दुसऱ्या राऊंडमध्ये काय करणार आहे की <clears throat> प्रत्येक डबल क्रोशेवर 4-4 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न करणार आहे. तर 4 डबल क्रोशे करायचे एका टाक्यात. पहिले 3 केले मी, पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेन केल्या, double crochet 2, <clears throat> double crochet 3, sorry double crochet 3, double crochet 4, 4 double crochet. दोरा टाका मोठा करायचा, पहिल्या डबल क्रोशेत घालायचं आणि हा टाका यातून पास करायचा. हा झाला 4 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न. 2 चेन आणि पुढच्या टाक्यात पुन्हा 4 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न, म्हणजे 4 डबल क्रोशे करावं लागतील आधी. डबल क्रोशे 1, पूर्ण डबल क्रोशे करायचे, इनकम्प्लीट नाही. 2, 3 आणि 4. टाका मोठा करायचा, पहिल्या डबल क्रोशेट टाका सुई घालायची आणि हा टाका त्यातून पास करायचा. हा झाला 4 DC popcorn. पुन्हा 2 चेन आणि परत पुढच्या टाक्यात 4 DC popcorn. तर असे 12 टाके आहेत, 12 पॉपकॉर्न येतील आपले. 12 आपले पॉपकॉर्न झालेले करून शेवटच्या 2 चेन केल्या मी आणि पहिल्या पॉपकॉर्नशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ वरच्या टाक्याशी. हे आपला सेंट्रल फ्लॉवर तयार झाला. आता आपल्याला खाली हे जे 2-2 चेनची गॅप आहे इथे आपल्याला जोडण्यासाठी करायचं आहे. पहिला एक सिंगल क्रोशे करू आपण 2 चेनच्या गॅपमध्ये, 3 चेन करा, एक सिंगल क्रोशे पुन्हा त्यातच, परत पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, 3 चेन आणि सिंगल क्रोशे. दोनदा केला आपण असं, 3 चेन सिंगल क्रोशे 3 चेन. आता पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे करा, इथे 3च्या ऐवजी 6 चेन करा, सिंगल क्रोशे 1 1 2 3 4 5 किंवा 5 चेन करा आणि पुन्हा एक सिंगल क्रोशे. नाही लहान वाटतं, 6 चेन करू आपण, सॉरी.
4 झाल्या, 5 आणि 6, 6 चेन केल्या, त्याच गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, परत पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे 3 चेन सिंगल क्रोशे असं दोनदा करा. दोन गॅपमध्ये सिंगल क्रोशे 3 चेन सिंगल क्रोशे, पुढच्या गॅपमध्ये परत तसंच single crochet 3 chain single crochet, single crochet chain 1 2 3, single crochet in the same space. दोनदा झालं. आता हा कॉर्नरचा असतो 6 चेनचा. आता पुढच्या गॅपला आपल्याला कॉर्नर करायचा आहे, म्हणजे single crochet 6 chain single crochet, 3 4 5 6, 6 chain single crochet. आता उरलेल्यात काय कराल परत सिंगल क्रोशे 3 चेन सिंगल क्रोशे, परत असं दोनदा दोन याच्यात, इथे पुन्हा 6 चेन, मग परत दोनदा सिंगल क्रोशे, तेवढं दोनदा करते मी. पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे करू आधी आणि 3 चेन सिंगल क्रोशे यातच, पुन्हा सिंगल क्रोशे 3 चेन सिंगल क्रोशे एवढं यात, आणि मग कॉर्नर. कॉर्नर झाल्यावर दोनदा केला आपण सिंगल क्रोशे 3 चेन सिंगल क्रोशे असं. आता सिंगल क्रोशे 6 चेन आणि त्याच गॅपमध्ये पुन्हा सिंगल क्रोशे. आता चौथी बाजू दोनदा परत single crochet 3 chain single crochet, इथेही तसंच, असं दोनदा करून घेऊ आपण. दोनदा झालं 3 chain single crochet single crochet 3 chain single crochet, तसंच पुन्हा एकदा. आता इथे सिंगल क्रोशे केला 6 चेन आणि त्याच गॅपमध्ये परत single crochet, single crochet chain 3 single crochet 2 times, single crochet chain 6 single crochet next, असं 4 वेळा केलं आपण. 4 कॉर्नर आले. आता पुढचं हे केलेलंच आहे, त्यामुळे आपण हा टाका मोठा करायचा, पाठीमागून इथे काढायचा आणि गाठ मारायची. असं इकडून मागून काढा आणि इथे गाठ मारून हाईड करा, म्हणजे हा एक चौकोन तयार झाला. असा दुसरा करा, फक्त त्याची एक बाजू करायची शिल्लक ठेवा, म्हणजे 3 कॉर्नर करून घ्या, तीनही नाही दोनच करा आणि तिसऱ्याची ही बाजू करा, फक्त जोडायचं राहू द्या. आता हे आपलं एक पूर्ण झालेलं, आपण याला ग्रॅनी स्क्वेअर म्हणू शकतो, तसंच आहे. आणि दुसऱ्याचे मी 2 कॉर्नर करून घेतलेत आणि तिसरा आणि चौथा करायचा आहे. तर ते तिसरा आणि चौथा करताना आपल्याला या पहिल्याशी जोडायचं आहे इथे. तर काय करू आपण इथे पुढच्या गॅपमध्ये हे सिंगल क्रोशे 3 चेन सिंगल क्रोशे असं दोनदा झालं आहे आपलं करून. Now single crochet in the next gap. आता इथे 6 चेन करायचे आहेत, तर आपण 3च चेन करू त्यापैकी, and let us join with next one. तर आपण पुढच्या दुसऱ्या ग्रॅनीशी जोडायचं याला, उलटी बाजू उलटीवर ठेवा आणि इथे आपण या टाक्यात जोडलं तरी चालेल टाक्यामध्ये सुई घालून आपण यातून पास केला. आता उरलेल्या 3 चेन करू, 1 2 3 आणि त्याच गॅपमध्ये सिंगल क्रोशे करू. म्हणजे हा कॉर्नर आपला कॉर्नरशी जोडला गेला. आता ह्या 3-3 चेन जोडायच्या आहेत, तर परत 3 चेनची loop, single crochet in the next gap, chain 1. आता परत पुढच्या गॅपशी म्हणजे या गॅपशी जोडायचं आहे. गॅपमध्ये टाकलं तरी चालेल, टाक्यात नाही टाकलं तरी चालेल. सिंगल क्रोशेनी जोडू, chain 1 single crochet chain 1, म्हणजे 3 चेन इतकं झालं. आणि परत त्याच गॅपमध्ये सिंगल क्रोशे, म्हणजे हे दुसरंही टोक त्याचं जोडलं गेलं. आता पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, 1 चेन आणि याच्याशी जोडायचं आहे, तर याच्यात परत आपण सिंगल क्रोशेनी जोडा किंवा स्लिप स्टिचनी जोडलं तरी चालेल. सिंगल क्रोशेनी जोडल्यावर 1 चेन कमी करा, 3च्या ऐवजी 2च चेन केल्या आणि त्याच गॅपमध्ये पुन्हा सिंगल क्रोशेनी जोडलं. बघा हे दोन जोडले गेले. आता परत कॉर्नर करायचा आहे, तर पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे केला आधी, तर पहिला सिंगल क्रोशे करतो आपण पहिले, मग 6 चेन आणि मग पुन्हा सिंगल क्रोशे, तर त्यापैकी 3 चेन करा. मग अशी आपण 6 उगीच केल्या चेन, 5च करायला पाहिजे होत्या. 3 चेन सिंगल क्रोशे म्हणजे हा एक टाका झाला आणि आता 2च चेन करा आणि याच गॅपमध्ये 2 चेनच्या सिंगल क्रोशे, म्हणजे हे पूर्ण चौकोन दुसऱ्या चौकोनला जोडला गेला. असं छान पद्धतीने हे जोडले गेले 2 चौकोन. तर असं तुम्हाला जितकं मोठं करायचं असेल तितकं मोठं करा. हेअर बेल्ट किंवा Hairband जर करायचं असेल तर साधारण मोठ्यांसाठी 21 इंचाचं सरकम्फरन्स असते आपली. खाली जर रबर बँड लावला तुम्ही 2 इंच वगैरे तर 18-19 म्हणजे 17-18 इंच करा, 18 इंच होईल अशी लांबी याची. म्हणजे जशी इथे आता किती झाली आहे 2 याची मिळून 4 इंच झाली आहे, करेक्ट आहे. म्हणजे 2-2 इंचाचंच आहे, म्हणजे 9 फुलं करून तुम्ही जोडू शकता, म्हणजे मोठ्यांचं होईल. आणि लहानांचं करायचं असेल तर 7 वगैरे फुलं करून जोडले म्हणजे 14 इंच होईल, तर तेही पुरेसं आहे. तर 7 फुलं करून जोडायचे किंवा तुम्ही याचा आणखीन एक उपयोग करू शकता, असं ब्रेसलेट म्हणून सुद्धा करू शकता. तर त्यासाठी तुमच्या हाताच्या मापाप्रमाणे तुम्ही तितके फुलं करू शकता. इव्हन एकच केलं हे आणि असं जर छान इथे कानातल्याचं एक दोन नाही बरं, हे दोन नाही करायचे, असे एकच करायचं, पण ते जोडलं म्हणून मी असं धरते आता. आणि इथे जर कानातल्याचं हुक लावलं तर सुंदरसं तुम्ही कानातलं म्हणून सुद्धा करू शकता. म्हणजे या एकाच छोटूशा चौकोनाचं 2 इंची चौकोनाचं आपण नेकलेसही करू शकता, कानातलंही करू शकतो, हारसुद्धा करू शकतो देवाला किंवा मूर्तीला, फोटोला वगैरे.
किंवा त्याचंच तुम्ही Hairband करू शकता. आणि आजकाल जीन्सवर यंग पोरी असा बेल्ट लावायची फॅशन आहे, खूप फॅशनेबल वेगवेगळे बेल्ट्स लावतात, तर तसा बेल्टसुद्धा तुम्ही याचा करू शकता. मग त्यासाठी जास्त फुलं करू, साधारण 16-17 फुलं करून तुम्हाला ती जोडावे लागतील आणि मग त्याचा बेल्ट तयार होईल. तर तुम्ही इतके वेगवेगळे याचे उपयोग किंवा ज्वेलरीमधले प्रकार करू शकता. त्यासाठी अगदी सुंदरच आहे. आणि तुम्हाला जर याहून अरुंद हवं असेल किंवा नाजूक हवं असेल याहून, तर आपण जी ही लोकर घेतली, अर्थात ही लोकरही खूप पातळच आहे, बारीक, पण तुम्ही त्याहून म्हणजे दोरा घेतला समजा कॉटन थ्रेड, तर त्याहून नाजूक आणि सुंदर मोठं अजून बारीक, मोठं नाही सॉरी, लहान आकाराने करू शकता. तर तुम्हाला हवं तसं वेगवेगळं करा. मी हे एक Hairband पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते. हा माझा Hairband झाला आहे जवळपास 8 आपण हे ग्रॅनी स्क्वेअर छोटे केलेले आहेत. आता एक शेवटचा राऊंड म्हणून आपण याला पांढऱ्यानी, ऑफ व्हाईट कलर आहे, पांढरा नाही एकदम, त्यांनी बॉर्डर करू. तर हे जे कॉर्नरच्या 6 चेन्स आहे, 6 चेनची लूप, त्यामध्ये आपण हे जोडतो आहे. एक चेन केली मी इथे आणि 3 सिंगल क्रोशे करा. सिंगल क्रोशे 1 2 3. पुढच्या ही 3 चेनची गॅप आहे, यातही 3 सिंगल क्रोशे करा. सिंगल क्रोशे 1 2 3. पुढच्या गॅपमध्ये पुन्हा 3 सिंगल क्रोशे 1 2 3. आणि ह्या जो कॉर्नर आहे इथे परत 3 सिंगल क्रोशे 1 2 3. कुठेच आपण टाक्यात केले नाही आहेत सिंगल क्रोशे, सगळे आपण गॅपमध्ये केलेले आहे. म्हणजे हे 4 त्रिक 12 सिंगल क्रोशे झाले. एवढे झाले की एक 3 चेनचा पिको करा. 3 चेन, आणि जसं आपण नेहमी पिको करतो स्लिप स्टिचनी तसा पिको. पुढच्या 3 याच्यात पुढच्या गॅपमध्ये परत 3 सिंगल क्रोशे. बस असं चालू द्या पूर्ण शेवट येईस्तोवर. मग रबर बँड लावायचं त्याला सिंगल क्रोशेनीच, तर ते दाखवते मी तुम्हाला. आता इथे परत 3 सिंगल क्रोशे, इथे या गॅपमध्ये 3, यात 3 आणि यात 3. एवढं झालं की मग इथे परत 3 चेनचा पिको. बघा आता इथे 3 3 3 असे 4 वेळा सिंगल क्रोशे केले. आता 3 चेनचा पिको. एक ग्रॅनी पूर्ण झाला की हा 3 चेनचा पिको करायचा. तर असा पूर्ण रो करून घ्या तिकडनं, स्लिप स्टिचनी पिको करायचा. परत पुढच्या 3 याच्यात 3 सिंगल क्रोशे, असं पूर्ण रो करून घ्या. एका साईडचे सगळे झालेले आहेत आपले हे बॉर्डर करून. आता हे 12 झाले इकडचे सिंगल क्रोशे की एक 3 चेनचा पिको करू आपण. 1 2 3 आणि त्याला स्लिप स्टिचनी पिको करू.
आता याच्यानंतर ही इकडची लहान बाजू जी करायची आहे त्याच्या आधी आपण काय करू आता की हे करता करता आपल्याला हे जर रबर बँड याला जोडायचं आहे. मी हे साधं घेतलं आहे, तुम्हाला जर अजून असं आपलं मुलींचं खास असतं तसं जोडलं तरी चालेल, तेच जोडा उलट. मला जे इथे मिळालं ते मी घेतलेलं आहे. आता हे 3 चेनचा पिको झाला माझा करून, तर आता पुढचे 3 सिंगल क्रोशे करायचे आहेत आणखीन, तर ते याला आणि याला सोबत घेऊन करायचे. Single crochet 1, single crochet 2, single crochet 3. या गॅपमध्ये 3 सिंगल क्रोशे केले. आता पुढच्या गॅपमध्ये 3 करायचे. पहा मी दोन्ही घेत आहे, रबर बँड पण आणि लोकर पण. रबर बँडच्या खालून म्हणजे त्यावरही आपला सिंगल क्रोशे येत आहे. 1 2 3. पहा दोन्ही रबर बँड यात गुंफल्या गेल्या. आता परत पुढच्या गॅपमध्ये 3 single crochet, single crochet 1 2. आणि तुम्हाला जर वाटलं की इथे गॅप वाटते आहे तर तुम्ही 3च्या जागी 4 जरी केले तरी काही फरक नाही पडणार, कारण या खालच्या बाजूला आपल्याला पक्कं करायचं आहे ते. 3 3 9 झाले सिंगल क्रोशे. आता शेवटचे 3 आणखीन यात करू आपण. सिंगल क्रोशे 1 कॉर्नरच्या 6 चेनच्या गॅपमध्ये, single crochet 2, single crochet 3. म्हणजे ही बाजू आपली पक्की या रबर बँडशी जोडल्या गेली. दिसलं ना बरोबर? आता इकडे 3 चेनचा पिको करू एक आणखीन. 1 2 3, जसा इथे केला आहे तसा स्लिप स्टिचनी पिको केला आपण. आणि आता पुढचे जे पिको करायचे, सिंगल क्रोशे करायचे आहेत ते रबर बँडमध्ये नाही करायचे, रबर बँड सोडून दिला आता. आणि नेहमी जसे त्या बाजूला केले होते तसेच आता या बाजूला करायचे. 3 3 सिंगल क्रोशे प्रत्येक गॅपमध्ये. आणि ग्रॅनी पूर्ण झाला की मग एक 3 चेनचा पिको. तर ही सुद्धा बाजू अशी पूर्ण करू आपण. आणि मग हे दुसरं टोक इकडचं जेव्हा आपण साईडचं करू त्याला परत असंच जोडू जसं हे जोडलं आहे तसं. दोन्हीकडची बॉर्डर आपली पूर्ण झालेली आहे करून. आता जसं इथे रबर बँड लावला आपण तसाच याही दुसऱ्या बाजूनी रबर बँड लावायचा आहे आपल्याला. तर आपण हा सिंगल क्रोशेच 3 करायचे आहे फक्त. करताना हा रबर बँडसुद्धा त्यात इन्क्लूड करायचा, म्हणजे या सुईच्या वर आला पाहिजे. आणि असं दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा 1 केला, 1, असे 3 करा या प्रत्येक गॅपमध्ये. 2, पुन्हा 5, सुई यात घातली, रबर बँड सुईवर ठेवला, मग दोऱ्याचा वेढा घेतला, म्हणजे त्या दोऱ्याच्या वेढ्याच्या आतमध्ये आपला रबर बँड लपेटला गेला पाहिजे. पुढच्या याच्यात 3 गॅपमध्ये आता 3 सिंगल क्रोशे, 2 आणि 3, आणि त्याच्या पुढच्या ह्याच्यात आता 3.
1 2 3. आता इकडचे 3 करायचे, 3च केलेले आहेत का, तर यातही शेवटच्या गॅपमध्ये 3 करायचे आणि मग 3 चेनचा पिको करायचा. सिंगल क्रोशे 1 2 3. जसे या साईडनी पिको आला तसं इकडेही आता पिको येईल. 3 चेनचा पिको 1 2 3 आणि हा स्लिप स्टिचनी पिको केला. आता इथे पहिल्या टाक्याशी आपण स्लिप स्टिचनी त्याला जोडून घेऊ. दोरा कापून घेते, दोन्ही दोरे हाईड करून घेते. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यालासुद्धा कव्हर करू शकता सिंगल क्रोशे करून या रबर बँडला. अदरवाईज असंच ठेवलं तरी चालतं, कारण ते तसंही केसांच्या खालीच जातं. असा आपला मस्त Hairband तयार झाला आहे. बघा किती गोड दिसतो आणि इतका सुंदर दिसणार आहे हा घातल्यावर, असा छान दिसेल. आता याला तुम्ही हवं तर मध्यभागी असा एक एक छोटा मोती लावू शकता. माझ्याजवळ इथे लहान मोती नाही आहेत तरी मी लावेन नंतर. आता यालाच मॅचिंग अशी मी कानातली केली आहे पहा. परत ते कानातल्याचं हुक बेस नाही आहे इथे अडकवायला. यात जे आपण 3 राऊंड केले, पहिला 12 डबल क्रोशेचा, मग हे पॉपकॉर्नचा आणि शेवटचा तिथे चेनचा केला आहे. तर तसं न करता फक्त 2च राऊंड केले आणि शेवटी 10 चेन करून इथे स्लिप स्टिचनी जोडला आहे, 10-10 चेन दोन्ही याला. तर असे सुंदर आपली कानातली तयार झाली आहे पहा. तर ही सुंदर कानातली आणि मोठ्या मुलीलाही आहे खूप छान दिसतं असं घातलं तर. Hairband ही कानातली आणि यालाच मॅचिंग आता आपण किचन करणार आहे. जसे मी इथे मोती लावले ना तसे तुम्ही इथे सुद्धा लावून घ्या, म्हणजे एकदम मस्त दिसेल. आता आपण फक्त याचं किचन एक करणार आहे. आता किचन करण्यासाठी काय केलं मी की आधीच आपण हे मोती ओवून घेतले तसे यात बघा. आणि आपण मोती कसे ओवायचे तुम्हाला माहीत आहे की लोकरीचं टोक फॅब्रिक फेविकॉलनी थोडं कडक करायचं, वाळलं की ते कडक होतं आणि त्यानंतर आपण सरळ सुई न वापरता मोती करू शकतो. आता यात मोती ओवून झालेले आहेत. मोती इथे आपल्याला एकेका गॅपमध्ये एक एक टाकायचा आहे, पण तो आपण राऊंड रॉंग साईडनी करू, म्हणजे मोती बरोबर समोर दिसतात. तर एक चेन करा, टर्न करा, रॉंग साईडनी करत आहे आपण आता. हा 2 पॉपकॉर्नच्या मधली जी गॅप आहे याच्यात एक सिंगल क्रोशे करा, एक मोती सरकवा, पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये करा. 2 सिंगल क्रोशे झाले की एक चेन करा, मग पुढच्या गॅपमध्ये परत एक सिंगल क्रोशे, एक मोती सरकवला, त्याच गॅपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, आणि एक चेन. आता पुढच्या गॅपमध्ये परत एक सिंगल क्रोशे, एक मोती सरकवायचा, पुन्हा एक सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये. ही जी 2 चेनच्या गॅप आहे याच्यात आपण मोती लावत आहे, तर इथे पुन्हा एक सिंगल क्रोशे, म्हणजे 2 चेनच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे, एक मोती, एक सिंगल क्रोशे, मग एक चेन आणि मग पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, एक मोती सरकवायचा, परत एक सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये आणि एक चेन. म्हणजे हे समोरून असं दिसेल छान, असे छान मोती दिसतात आपल्याला समोरच्या साईडनी. हेच जर राईट साईडनी केलं तर थोडे मोती अर्धवट दिसतात, म्हणून मी म्हटलं की हा राऊंड आपण रॉंग साईडनी करू. आता हे 4 मोती लावून झाले तर असे आणखीन 8 करायचे. एक सिंगल क्रोशे पुढच्या गॅपमध्ये पॉपकॉर्न नंतरच्या, इथे एक सिंगल क्रोशे, एक मोती सरकवायचा, पुन्हा एक सिंगल क्रोशे आणि एक चेन. एवढं झालं की आपले सगळे मोती लावून झाले आहेत 12 पण. आता आपण इथे 10 जोडू आधी स्लिप स्टिचनी. पहिला जो सिंगल क्रोशे केला होता त्याच्याशी आपण स्लिप स्टिचनी जोडतोय आणि मग इथे एक चांगलं 20-25 चेनचं लूप करा की जेणेकरून आपल्याला त्यात की चेन अडकवता येईल. 2 3 असे चांगले 25 चेन करा. 25 चेन झाल्या की जिथे आपण सुरुवात केली होती चेनला तिथेच पुन्हा स्लिप स्टिचनी जोडून घ्या. दोरा कापून घेऊ आपण, गाठ मारून घ्या. आता इथे हे जसं लूप केलं कानातल्यात मी सेम असंच लूप केलं आहे, फक्त 10 चेनचं केलं आहे. तर असा हा सुंदर सेट आपला तयार झाला आहे, Hairband, Earrings आणि ही की चेन. तर मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.